नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे माही मात्र अर्थाला शांत करण्याचा खूप प्रयत्न करत असते. तेवढ्यात खाली असलेली सीमा, आजी आणि आनंद एकमेकांशी बोलत असतात. आता आजी म्हणते, हिला जमणार आहे का आपल्या रमासारखं व्यवस्थित सांभाळणं? आणि रमाचं कौतुक बघून आता आनंद आणि सीमाला फार हसू येतं. तेव्हा लगेचच आजी म्हणते, काय झालं हसायला? तेव्हा ती म्हणते की काय नाही, तुम्ही फक्त थोडासा विश्वास ठेवा, चांगली आहे ती माही. आणि एवढं म्हणून दोघेही पुन्हा हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता अर्थाचा आवाज येत नाही म्हणून अभि आणि अक्षय आतमध्ये येतात आणि तेव्हा कशी काय झोपली ही इतकी शा शांत, ते पण खूप रडत होती, काय केलंस तू असं? तर तेव्हा आता माहीने तिच्या चेहऱ्यावर बॅट ठेवलेली असते, ती बॅट मात्र ती बाजूला काढते आणि अशी झोपली. आणि तिला बघताच आता अक्षय आणि अभि दोघेही घाबरतात. त्यानंतर ती म्हणते, अहो हे खोटं आहे सगळं, खोटी मिशी वगैरे लावली आहे. त्यानंतर मात्र दोघेही खूप हसू लागतात. तर ती सांगू लागते की ती खूप हसली हसली आणि मग झोपली. त्यानंतर मात्र आता अक्षय म्हणतो, म्हणजे आधी खूप रडली आणि नंतर खूप हसली, दमली आणि झोपली. तर तेव्हा माही म्हणते, नाही ती कुठे रडली? तर अक्षय म्हणतो, आम्ही बाहेरच उभे होतो, आम्हाला माहिती आहे. तर तेव्हा आता माही म्हणते, हो का? तर त्यानंतर मात्र आता अक्षय मनाशी म्हणतो, उगाचच मी हिच्यावर संशय घेतो, ही माझी रमाच आहे, सांगेल हळूहळू मला तिकडे काय झालं ते, आणि उगाचच मी तिला असा संशय घेऊन त्रास देतो आहे. दुसरीकडे मात्र आता तुला माहिती आहे का, याआधीसुद्धा मी तुला अशी मिशी लावली होती, तर तू काय केलं होतं आठवतं ना? तर तेव्हा आता अभि म्हणतो, आता हिला कसं आठवणार? तर अभिच मुद्दामून मध्ये पडतो आणि म्हणतो, अरे काय रे, तुला पुन्हा तशी शिक्षा घ्यायची आहे का? रमाने तुला शिक्षा दिली होती ना तुझ्या पोनी वगैरे बनवायच्या? तर लगेच माही म्हणते, हो आता मी बनवणारच आहे. तर लगेच अक्षय म्हणतो, नाही मी कापले ना केस, आता नाही बनवायचं काही, आणि नको रे बाबा असं म्हणून आता तिघेही जण खूप हसू लागतात. दुसरीकडे शशिकांत मात्र अक्षयशी बोलत असतो आणि मी बायकोच्या आवडीनिवडी शोधून काढेल, तेही कोणाला न विचारता, असं मात्र शशिकांत अक्षयला सांगतो. दुसरीकडे आता अक्षय येणाऱ्या भागांमध्ये आता माहीला घेऊन जातो तिच्या आईच्या घरी की बघू ही खरंच रमा आहे का. आणि तेव्हा मात्र बाहेर रमाच्या नावाची पाटी असल्यामुळे आता माही दरवाजा बरोबर वाजवते, परंतु समोर आई नसून मावशी येते आणि आता माही मावशीलाच आई म्हणून मिठी मारते आणि लगेचच अक्षय म्हणतो, ही मावशी आहे, आई नाही रमा. तर तेवढ्यात आता माही खूप घाबरते, परंतु आता माही ही गोष्ट सुद्धा हुशारीने अगदी अक्षयला समजावून सांगणार येणाऱ्या भागात आपल्याला दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.